हे सीआरपीएफची आपल्या लोकांनी अगोदर त्यांना सांगितलं होतं या सगळ्यांनी की यांना एअरलिफ्ट करा, यांना गाडीने पाठवू नका. हा इंटेलिजन्स फेल्युअर नाही आहे. याचं कारण दुसरी जी इंटेलिजन्सची नोट आली होती ती दाखव, हे बघा, त्यात त्यांनी दिलं होतं की त्या संपूर्ण रस्त्यावरती धोका आहे, हल्ला होण्याची शक्यता आहे, नीट तुम्ही तिकडे साफ पहिलं करा. नाही झालं. एवढी सगळ्या गोष्टी झाल्यानंतर आम्ही प्रश्नही नाही विचारायचे, आम्ही शंकाही व्यक्त नाही करायची. आमच्या देशाचे जवान मारले जात आहेत, हकनाक मारले जात आहेत. युद्धामध्ये जर समजा अशी गोष्ट झाली तर त्यांच्या घरच्यांनाही गर्व वाटेल, अभिमान वाटेल. पण काही कारण नसताना फुकटच्या फाकट फक्त आमचे फक्त लोक मरतायत. आधी सांगून देखील जर समजा त्या गोष्टींकडे दुर्लक्ष होत असेल तर ही जबाबदारी कोणाची? राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार हा नेमका करतो काय? तो कसला सल्ला देतो?